Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. J E E, NEET, M H T C E टीची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुला मुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव पंच्याहत्तर.
विट्यात गलाई व्यावसायिकावर चोरट्यांनी प्राणघातक हल्ला केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. चंदनाचे झाड तोडताना झालेल्या झटापटीत चोरट्याने गलाई व्यावसायिकाच्या डोक्यात चाकूने हल्ला केलाय. या प्राणघाती हल्ल्यात बलभीम जाधव हे गंभीर जखमी झालेत. ओमश्री हॉस्पिटल शेजारी असणाऱ्या गलाई व्यावसायिकाच्या घराजवळ ही घटना घडली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर चोरट्यांनी पुन्हा येऊन चंदनाचे झाड गायब केलंय. त्यामुळे धाडस वाढलेल्या गुन्हेगारांनी विटा पोलिसांना खुलं आव्हान दिल्याचे पाहायला मिळतंय. साळशिंगे मूळ गाव आणि सुरुवातीपासूनच विटा येथील ओमश्री रुग्णालयाशेजारी वास्तव्यास असणारे एकोणसाठ वर्षीय बलभीम बापूराव जाधव हे गुजरात येथे गलाई व्यवसाय करतात. विट्यातील आपल्या इमारतीचे काम सुरू असल्याने जाधव हे कधीतरीच विटा येथे येतात. त्यासाठी त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात पत्र्याचे घर उभारले आहे. त्यानुसार जाधव हे चार दिवसांपूर्वी कामानिमित्त विटा येथे आले होते. काल शुक्रवारी बारा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घरी असताना घरामागे वेगळा आवाज येऊ लागल्याने जाधव हे घरामागे गेले. यावेळी घरामागे असणारे चंदनाचे झाड अज्ञात चोरटा चोरत असल्याचे जाधव यांच्या लक्षात आले. यावेळी चोरट्याला अटकाव करताना दोघांमध्ये जोरदार झटापटी झाली. यावेळी या चोरट्याने जाधव यांना बेदम मारहाण करत त्यांच्या डोक्यात चाकूने हल्ला केला. या प्राणघाती हल्ल्यात जाधव हे गंभीर जखमी झाले. यानंतर शेजारी असणाऱ्या त्यांच्या भावाने त्यांना तातडीने शेजारील ओमश्री रुग्णालयात दाखल केले.
यानंतर सदर घटनेची माहिती विटा पोलिसांना दिल्यानंतर रात्री दीड वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी जाधव यांच्या नातेवाईकांसोबत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणी अक्षरशः रक्ताचा सडा आणि अर्धे कापलेले चंदनाचे झाड पाहायला मिळाले. यानंतर मात्र सकाळी घटनास्थळी पुन्हा पाहणी केली असता सदर चंदनाचे झाड गायब असल्याचे पाहायला मिळाले. एकूणच गलाई व्यावसायिकावर झालेल्या हल्ल्याने परिसरात मोठी खळबळ तर उडाली आहेच, परंतु पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतरही पहाटेच्या सुमारास या अज्ञात चोरट्यांनी चंदनाचे झाड गायब करून पोलिसांनाही खुले आव्हान दिल्याचे पाहायला मिळाले. तर हा संपूर्ण प्रकार गंभीर आणि चिंताजनक असून विटा पोलिसांनी या प्रकाराची तातडीने दखल घेऊन हल्लेखोरांना धडा शिकवण्याची गरज आहे. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.